नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मगच्या येणाऱ्या भागात असं पाहायला मिळणार आहे. आता प्रियाचा हार हरवलेला असतो. आता सगळीकडे हुडकून झालेला असतो. लास्ट शेवटची खोली राहिलेली असती ते मधुभाऊंचे. मग आता सगळ्यांना थोडं डाऊट येतं, म्हणजे प्रिया मुद्दामच करत असते, ती स्वतः ठेवलेली असते तिथे. प्रिया म्हणते आता मग आपण एकदा मधुभाऊंच्या खोलीत बघूया का, म्हणून सगळेजणच उठून जातात. मग अश्विन मात्र खूप चिडलेला असतो. अश्विनसुद्धा म्हणतो चला मी पण येतो, सगळेजण बघूया. मग सगळेजण मधुभाऊंच्या खोलीत येतात. मधुभाऊंना जरा आश्चर्य वाटतं, अरे सगळेजण कसं काय आज आला तिकडे, काय घडले का घरात, असं मधुभाऊ म्हणतात. मग सायली म्हणते की नाही नाही मधुभाऊ, असं काही घडलेलं नाही आहे, जरा प्रियाचा हार हरवलेला आहे आणि आम्ही सगळीकडे शोधाशोध केली पण कुठेही सापडलेलं नाही आहे, इथे कदाचित पडलं असेल का, असं सायली म्हणते. मग मधुभाऊ मधुभाऊ त्यावर म्हणतात अरे तिचा हार इथे कसं काय येईल, कारण ती इकडे कधी फिरकतसुद्धा नाही. हे म्हटल्यावर आता सगळेजण प्रियाकडे बघू लागतात. मग प्रिया तर रागाने मधुभाऊंकडे बघते, अर्जुनसुद्धा रागाने तिच्याकडे म्हणतो. अर्जुन म्हणतो की कसं आहे ना, मला माहिती आहे मधुभाऊ तिकडं तुम हार नसेल, कारण घरात ना काही जणांचं डोकंच फिरलेलं असतं, मग काय करणार ना, बघू दे एकदा फॉर्मॅलिटी म्हणून थोडं चेक करू दे, काही सापडणार नाही आहे हे मला माहिती आहे. मग त्यावर प्रताप म्हणतो हो मधुभाऊ, आम्ही सगळे खोली बघितलो, म्हणून हा पण एक खोली राहिला होता शेवटचा, म्हणून इकडे बघत आहे. आता प्रिया इकडे मधुभाऊंच्या खो कपाटात सगळं हुडकत असते. पहिला गोळ्यांचा डब्बा उघडते, त्यात काही तिला भे भेटत नाही. मग आता मधुभाऊंचं बॅग राहिलेलं असतं, त्या बॅगमध्ये बघते तर काय ती स्वतः ठेवलेलं ठेवलेलं म्हणजे नेकलेस तिला मिळतं. मग सगळ्यांना आश्चर्य वाटतं की मधुभाऊंच्या बॅगमध्ये कसं काय आलं. मग आता प्रिया तिथे ड्रामा करत असते, अरे माझा हार मधुभाऊंच्या बॅगेत कसा काय आलं, मधुभाऊंनी माझा हार घेतला, असं मधुभाऊवर संशय घेते. आता सगळ्यांना खूप डाऊटच आलेला असतो. मधुभाऊंना आता प्रिया कारस्थान करून घरातून बाहेर काढण्याचा प्लॅन केलेलाच असतो.